ही लढाई माझी सरकारच्या विरुद्ध नाही, ही लढाई इथल्या स्थानिक आमदाराच्या विरुद्ध आहे, गणेश नाईकाच्या विरुद्ध आहे.
सुरू केला होता. काही राजकीय स्वार्थापोटी तो सर्वे बंद करण्यात आला.
ऐरोली मतदारसंघात झोपडपट्टीचे सर्वेक्षण तातडीने सुरू करा. झोपडपट्टी पुनर्विकास अंतर्गत सुरू झालेल्या झोपडपट्टी बायोमेट्रिक सर्वेक्षण आमदार गणेश नाईक यांनी बंद पाडले असा आरोप नवी मुंबई शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी केला आहे. त्यामुळे आजपासून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांच्याकडून ऐरोली येथे बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले असून हे उपोषण सरकारच्या विरोधात नाही तर आमदारांच्या विरोधात आहे. जोपर्यंत झोपडपट्टी पुनर्वसन प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत मागे हटणार नसल्याचा इशारा विजय चौगुले यांनी दिला आहे.
आमचं असलं सरकारने ज्यावेळेस सरकारने मग सुरुवातच नसती केली, सरकारने सुरुवात केल्यानंतर इथल्या स्थानिक आमदारांनी त्याला विरोध केला आणि प्रेशर टॅक्ट यूज करून आमचा सर्वे थांबवला. आमची लढाई सरकारच्या विरुद्ध नाही, आमची लढाई या इथल्या भोंगे आमदाराच्या विरुद्ध आहे आणि त्या आमदाराच्या विरोधात आम्ही लढाई लढत आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत त्यांनी तो आम्ही पाच सात सहा दिवसापूर्वी आम्ही पीसी घेतला होता आणि पीसी घेऊन मी आमदारांना आम्ही सांगितलं होतं की त्यांनी परत सर्वे चालू करायला पाहिजे. त्यांनी आपला नाटकीपणा करून त्यांनी पत्र दिलं, मग उपमुख्यमंत्र्यांच्या नावाने पत्र काढले की त्यांची काय मी पीसी घेणार म्हणून त्यांनी पत्र काढलं. पण मी पीसी घेतल्यानंतर मी सांगितलं तर पत्र का काढायला, जाऊन ज्या पद्धतीने एस आर ए यांनी थांबवलं त्या पद्धतीने त्यांनी एस आर ए चालू करायला पाहिजे होतं आणि त्यांना तसं मुदत दिली होती, त्या मुदतीमध्ये त्यांनी एस आर ए चालू करण्यासाठी प्रयत्न नाही केला. मी पहिल्यापासून बोलतो, ही लढाई माझी सरकारच्या विरुद्ध नाही, ही लढाई इथल्या स्थानिक आमदाराच्या विरुद्ध आहे, गणेश नाईकाच्या विरुद्ध आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत या ठिकाणी मी लढत असताना जीव गेला तरी बेहतर, पण झोपडपट्टीवासियांसाठी आणि प्रकल्पग्रस्तांसाठी न्याय मिळवून घेणार म्हणजे घेणारच. काही आमदाराला असं वाटलं दहा एफ एस I दहा एफ एस I बोंबलत होते, दहा एफ एस I मिळाला म्हणजे आम्ही अब्जोपती बनू, आम्ही झोपडपट्टीतले लोक करोडपती बनू, अशी त्यांना शंका तयार झाली, त्यांना ते भीती वाटायला लागली. आम्हाला दहा एफ एस आयचे आम्हाला काही घेणं देणं नाही. मी तो बोलतो आमदारांनी एवढे मोठे मोठे ओरम सारखे वगैरे ठिकाणी डेव्हलपमेंट लोक करणाऱ्यांना कोऑपरेट करतात, तर इथं त्यांनी सुरुवात करावी. त्यांनी आम्हाला जास्तीत जास्त दोन एफ एस I, आम्हाला तीन एफ एस I, आम्हाला चार एफ एस I, त्याच्या वरती आम्हाला एफ एस आयची गरज पण नाहीये. आम्हाला जशा पद्धतीने चोवीस वर्षामध्ये आमचा सर्वे झाला नाही, चोवीस वर्षामध्ये जे मूल जन्माला आलं ते दोन हजार साली, आज ते मूल चोवीस वर्षाचं झालं, म्हणजे एका झोपडपट्टीचं त्यांनी वरती एक घर बांधलं, मुलं मोठी झाली, आता कुटुंब मोठं झालं. हीच परिस्थिती प्रकल्पग्रस्तांची आहे. गरजेपोटी त्यांना जे साडेबारा टक्केचा परतावा, नऊ टक्केचा जो परतावा त्यांना काही गोष्टीचा भेटला नाही आणि तो भेटला नामुळे आणि त्या ठिकाणी त्यांची जी प्रकल्पग्रस्तांची परिस्थिती झाली तीच परिस्थिती झोपडपट्टीवासियांची झाली. म्हणून माझं मागणं आहे, मान्य माझं हे आहे, सर्वे करताना पण वरच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे आणि खालच्या घराचा पण सर्वे व्हायला पाहिजे. सर्वे सर्वे चालू झाला होता, पण यांनी प्रेशर टॅक्स यूज करून तो बंद केला. आता यांची परिस्थिती अशी आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पळते. आता तुम्ही बघतच असाल, आज संवाद यात्रा, हे यात्रा, कुठं कुठल्या पक्षाचा बॅनर दिसतो का त्यांचा? नाही दिसत. छत्र्या वाटतात, कुठं पक्षाचा बॅनर दिसतो का? नाही दिसत. आणि हे चाललंय, हे काय चाललंय याच्यावर आम्हाला भीती वा-, भीती वाटायला लागली. आम्ही घाबरत नाही या गोष्टीला, पण आम्ही या आमदाराच्या विरुद्ध एवढ्यासाठी उभे, कुठल्या परिस्थितीमध्ये हे सर्वे चालू व्हायला पाहिजे.
शिवसेनेचा विजय चौगुले साहेबांच्या आमरण उपोषणाला शंभर टक्के पाठिंबा आहे. चौगुले साहेब हे स्वतःसाठी काही मागण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले नाहीत. या भागातले साधारण ऐंशी नव्वद हजार झोपडपट्ट्यामध्ये साडेतीन चार लाख लोक राहतात. त्यांना अमानवी परिस्थिती त्यांची निर्माण झालेली आहे. त्यांना इतर लोकांना ज्या सुविधा आहेत तशाच प्रकारची घरं एस आर ए स्कीममध्ये मिळावीत हा त्यांचा उद्देश आहे. आणि प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळून आहे तिथंच प्रकल्पग्रस्तांची घरं रेग्युलराईज करावी अशा दोन मागण्यासाठी चौगुले साहेब उपोषणाला बसलेले आहेत. सर्वे एस आर एच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे सुरू झाला होता. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ज्याप्रमाणे फक्त मुंबईला एस आर ए लागू होती, या ठाणे जिल्ह्यामध्ये एम एम आर रिजनमध्ये एस आर ए लागू व्हावी म्हणून ठाण्याला ऑफिस सुरू केलेलं आहे. त्यांनी सर्वे सुरू केला होता. काही राजकीय स्वार्थापोटी तो सर्वे बंद करण्यात आला. त्याच्या बाबतीमध्ये सनदशीर मार्गाने चौगुले साहेब आणि आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो. मात्र पाणी इथपर्यंत आलं, आमच्या झोपडपट्टीवासियांना न्याय मिळत नाही म्हणून उपोषणाचा मार्ग चौगुले साहेबांनी हाताळला आहे आणि त्याला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे. या झोपडपट्टीवासियांना, या प्रकल्पग्रस्तांना न्याय देणं ही आमची भूमिका आहे.